तुम्हाला जर सुंदर निखरी त्वचा हवी आहे तर लावा हा फेस पॅक. या फेस पॅकनी तुमची स्किन इतकी ग्लोईंग होणार, दिवसा फक्त एक वेळा लावत राहा. हा फेस पॅक चेहरा इतका गोरा करणार. हा एक नॅचरल इफेक्टिव्ह उपाय आहे. खूप वेळा तुम्ही बघितले असणार, काही लोक वयाने कमी दिसतात तर काही लोक वयाने मोठे, कारण की त्यांची जे स्किन आहे, त्वचेची चमक आहे, त्यांचे जवानपण आहे, ते वेगळंच दिसून येते. स्किन चमकते, चेहरा चमकते, चेहरा तजेलदार दिसतो, तेजस्वी दिसतो, सुरकुत्या पण नसते चेहऱ्यावर. असे लोक वयाने कमी दिसतात. काहींचे तर केस पांढरे होतात तरी ते लोक जवान दिसतात, वयाने कमी दिसतात. त्यांचा चेहरा सुंदर तेजस्वी दिसतो, चमकदार दिसतो. जर तुम्हालाही अशी चमक टिकून ठेवायची आहे, अशीच चमक तुमच्या चेहऱ्यावर पण दीर्घकाळापर्यंत टिकून ठेवायची आहे, चेहऱ्यावर सुरकुत्या नाही आल्या पाहिजे, चेहऱ्यावर वांग नाही आले पाहिजे, काळे डाग पिंपल्स नाही आले पाहिजे, तुमची सुंदरता दिवसेंदिवस टिकून राहिली पाहिजे, यासाठी खूप छान फेस पॅक सांगते, तो घरीच तुम्ही बनवू शकता.
तुम्ही बाजारातून
महागाचे फेस पॅक आणता ते काहीच कामाचे राहत नाही. आज लावता आणि उद्याच तुमचा चेहऱ्यावरचा ग्लो चालला जाते, चेहरा चिमल्यासारखा दिसायला लागते, टेम्पररी इफेक्ट दिसतो, परमनंट नाही. मी असा फेस पॅक सांगणार आहे की त्याचा इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावरती परमनंट होईल. दोन चम्मच मुलतानी माती घ्या. जेवढी गरज आहे मुलतानी माती भिजवण्यासाठी गुलाबजलची, तेवढेच गुलाबजल घ्या. याला मिक्स करून घ्या. तोपर्यंत मिक्स करा जोपर्यंत हा एक पेस्ट फॉर्ममध्ये तयार होत नाही. हा फेस पॅक इतका इफेक्टिव्ह आहे, तुमचा चेहरा हमेशासाठी चमकदार व ग्लोईंग दिसणार. हा तयार झालेला फेस पॅक चेहऱ्यावर चांगल्याने लावा. डोळ्याच्या खाली लावा, डोळ्याच्या वरती लावा, म्हणजे की कपाळावरती लावा. पूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थितपणे हळुवारपणे छान लावा, म्हणजे की कोणतीही जागा अशी सुटली नाही पाहिजे चेहऱ्याची. पूर्ण स्किनवरती चांगल्याने अप्लाय करा. गळ्यावर चांगल्याने लावा. दहा ते पंधरा मिनिट चेहऱ्यावरती तसेच लावून ठेवा. पंधरा मिनिटानंतर धुवून घ्या. स्किनवर मुलतानी माती आणि गुलाबजल चेहऱ्यावर इतका इफेक्ट करते की चेहरा गोरा चिट्टा बेदाग सुंदर करते. हा इफेक्टिव्ह उपाय स्किन इतकी यंगर अँड फेअर होते की या इफेक्टिव्ह फेस पॅकचे रिझल्ट बघून स्वतः शॉक व्हाल तुम्ही. या नॅचरल इफेक्टिव्ह फेस पॅकचे रिझल्ट बघून तुम्ही स्वतः थक्क व्हाल बघून, माझी हंड्रेड टक्के गॅरंटी आहे. तर हा फेस पॅक नियमितपणे लावत राहा चेहऱ्यावरती. पंधरा मिनिट ठेवायचा आहे फक्त आणि त्यानंतर चेहरा वॉश करायचा आहे. खूपच सिंपल आणि सोपा उपाय आहे. तर व्हिडिओला लवकर सेव्ह करा आणि बघू शकता धुतल्यानंतर माझी स्किन किती फेअर अँड ग्लोईंग दिसायला लागलेली आहे. तर तुम्ही इथे अशा फायद्याचा व्हिडिओला लवकर सेव्ह करून घ्या, इतरांनाही शेअर करा, फॅमिली सर्कलमध्ये पण शेअर करा, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, व्हॉट्सअपवरून पूर्ण ओळखीच्या लोकांना शेअर करा. जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढल्या अशाच एका ब्युटी रिलेटेड व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.